तुर्भे खोंडा ग्रामपंचायतीला माझ्या स्वप्नातील गाव पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित. स्वदेश फाउंडेशन पुरस्कृत माझ्या स्वप्नातील गाव या पुरस्कारानं तुर्भे खोंडा ग्रामपंचायतीला सन्मानित करण्यात आलं आहे. यावेळी गटविकास अधिकारी पोलादपूर, त्याचप्रमाणे दीप्ती गाट यांच्या हस्ते माझ्या स्वप्नातील गाव या पाटीचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्रदीप साठे, संचालक स्वदेश फाउंडेशन रायगड यांच्यासहित अनेक मान्यवर मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी भजनाच्या कार्यक्रमांनी या विशेष अशा स्वप्नातील गाव पुरस्काराच्या कार्यक्रमाला रंगत वाढवली. तुर्भे खोंडा ग्रामपंचायतीला माझ्या स्वप्नातील गाव पुरस्कारानं करण्यात ग्रामपंचायतीला माझ्या स्वप्नातील गाव पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित.
तुर्भे खोंडा लवेश साळवीसह दैनिक सूर्योदय,
मंडणगड स्वदेश फाउंडेशन पुरस्कृत माझ्या स्वप्नातील गाव या पुरस्कारानं तुर्भे खोंडा ग्रामपंचायतीला सन्मानित करण्यात आलं आहे. यावेळी गटविकास अधिकारी पोलादपूर, त्याचप्रमाणे दीप्ती गाट यांच्या हस्ते माझ्या स्वप्नातील गाव या पाटीचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्रदीप साठे, संचालक स्वदेश फाउंडेशन रायगड यांच्यासहित अनेक मान्यवर मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी भजनाच्या कार्यक्रमांनी या विशेष अशा स्वप्नातील गाव पुरस्काराच्या कार्यक्रमाला रंगत वाढवली. तुर्भे खोंडा ग्रामपंचायतीला माझ्या स्वप्नातील गाव पुरस्कारानं करण्यात आलं सन्मानित. लवेश साळवीसह दैनिक सूर्योदय.